हा जो प्रश्न आहे तो अतिशय अ, संवेदनशील प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये दोन शब्द अतिशय महत्वाचे आहे. ते आहे शाळाबाह्य आणि दुसरा आहे स्थलांतरित. शाळाबाह्य आणि स्थलांतरित हे जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर अर्बन डेव्हलपमेंट, एज्युकेशन आणि महिला व बाल हे तीन डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, न्यू एज्युकेशन पॉलिसी बद्दल आपण बोललात.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, थोडक्यात प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट, थोडक्यातच प्रश्न करते, पण हे कोऑर्डिनेशन जोपर्यंत बरं सरकार हे कोऑर्डिनेशन करणार का, हा माझा एक पहिला प्रश्न आहे. दुसरं असं, स्थाय स्थलांतरित मुलांसाठी स्थलांतरित मुलांसाठी एक विशिष्ट ऍप मेळघाटमध्ये डेव्हलप केलं होतं मागच्या काळामध्ये. ते ऍप सरकारला देखील आम्ही सबमिट केलं होतं. त्या ऍपचा अजिबात उपयोग होत नाही आहे. जे शाळाबाह्य आणि स्थलांतरित मुलं असतात ते मुलं वीट भट्ट्यांवर आणि कुठेतरी भीक मागत असतात, त्याच्याकडे पण आपण लक्ष देत नाही आणि आपण म्हणतो की आपण शाळा चालवतो स्पेशल, त्या शाळा देखील चालत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण एकीकडे अध्यक्ष महोदय, आपण एकीकडे शिक्षक आहात असं म्हटलात, पण दुसरीकडे शिक्षकांची एवढी कमी आहे.
प्रश्न
तुम्ही शिक्षकांची भरती आणि कधी कंप्लीट करणार आहात? ऍप स्थलांतरित मुलांसाठी ऍप तो कधीपर्यंत येणार आहे? शाळाबाह्य आणि स्थलांतरित मुलांना जर आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं असेल तर अर्बन डेव्हलपमेंट, शिक्षक विभाग आणि महिला व बाल कल्याण विभाग याचं कोऑर्डिनेशन कधीपर्यंत करणार आहात? हे नाही झालं तर काही होऊ शकत नाही.
अध्यक्ष महोदय, ही चांगली सूचना आहे. या विषयाचं ज्यावेळेला ब्रीफिंग अध्यक्ष महोदय ह्या विषयाचं ज्यावेळेला ब्रीफिंग घेत होतो त्याच वेळेला मी सूचना दिलेल्या आहेत की महिला बालकल्याण बरोबर आपली मीटिंग ठेवा, कारण त्या ठिकाणी ज्या अंगणवाड्या आहेत या महिला बालकल्याण खाली येतात, त्याच्यामुळे आपली सूचना योग्य, त्याची ऑलरेडी अंमलबजावणी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मला वाटतं बऱ्याचशा सदस्यांना या विषयात त्यांचे प्रश्न आहेत.
दुसरा प्रश्न असा आहे की कधीपर्यंत भरती?
आपण त्याचबरोबर युडी आणि महिला बालकल्याण या तिन्ही खात्यांच्या मंत्र्यांनी एकत्र बसून सदस्यांना घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेऊन समाधानकारक उत्तरं द्यावी.
होय होय अध्यक्ष महाराज.